बरं आहे का?
एक नंबर.
कोल्हे साहेबांना भेटायला नाही गेले का?
नाही नाही नाही. आमचा नेता अतुल बेनके, आमचा पक्ष अतुल बेनके आणि आमचा स्वाभिमान सुद्धा अतुल बेनके.
आमदार अतुल शेठ बेनके हे आता सकाळपासनं ते आता दहा ते साडे दहा वाजलेले आहेत, परंतु आम्ही पब्लिकचा रुझान बघतोय. सगळ्या पब्लिकचा कल हा आणि लोकांचं प्रचंड प- प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि एक नंबरनी अतुल बेनकेच निवडून येणार आणि लोकांचा प्रतिसाद पण एक नंबर बटनलाच आहे.
लोक भूलतापांना बळी पडणार नाही, लोक पैशाला बळी पडणार नाही. लोक ज्या माणसाने विकास कामं केली त्या माणसाच्या पाठीमागे भक्कमपणे शंभर टक्के उभा राहणार.
संदीप भाऊ, थोडं पुढे या.